जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमांचे नियोजन. सविस्तर वृत्त असे की नवापूर तालुका उत्सव व समन्वयक समितीच्या वतीने जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. प्रथमतः सार्वजनिक मराठी हायस्कूल येथे क्रांतीवीरांना पुष्पहार अर्पण करून पुढील सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात होणार. तदनंतर सार्वजनिक मराठी हायस्कूल येथूनच मिरवणूक निघून शहरातील मुख्य रस्त्यावरून जसे गांधी पुतळा, लाईट बाजार तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानकवरून कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात मिरवणुकीची सांगता करण्यात येणार आहे. नवापूर तालुक्यातील आदिवासी बांधवांना आवाहन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन नवापूर तालुका उत्सव व समन्वयक समितीच्या वतीने करण्यात आले आहे. बाजार समितीच्या शेडमध्ये भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली आहे. याबाबतची माहिती उत्सव समितीचे अध्यक्ष गिरीश गावित यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज नेटवर्क.
जोहर. जागतिक आदिवासी दिनानिमित्त येणाऱ्या 9 तारखेला जो काही कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यासाठी माझ्या नवापूर तालुक्यातील तमाम आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मी नवापूर तालुका उत्सव समिती व समन्वय समितीच्या वतीने सांगतो. कारण की सार्वजनिक हायस्कूल येथे येत्या 9 तारखेला ठीक 10 वाजता माझ्या तमाम आदिवासी बांधवांनी तिथं हजर राहावे. त्या ठिकाणी आपल्या क्रांतीवीरांना फुलहाराचा कार्यक्रम होईल आणि त्या ठिकाणाहून त्यानंतर मिरवणूक निघेल व मिरवणूक सार्वजनिक हायस्कूल, गांधी पुतळा, लाईट बाजार, हे बस स्टँड आणि मार्केट कमिटीच्या इथे त्याचं सांगता होईल व त्या ठिकाणी उत्सव समितीच्या वतीने जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी याचा सर्व माझ्या आदिवासी बांधवांनी लाभ घ्यावा ही नवापूर तालुका उत्सव व समितीच्या वतीने मी त्यांना सांगू इच्छितो. जय हिंद, जय आदिवासी, जय जोहर.